व्हिडिओ सापडलाय, काय झालं का त्याला?
काल मला तो व्हिडिओ मिळाला. माझ्यावरती 7 नोव्हेंबरला आटपाडीमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये 200 ते 250 लोक एकत्रित येऊन त्यांच्या हातामध्ये लाट्या काट्या आहेत, लोखंडी रॉड आहेत, त्यांच्याकडे 3 डंपर दगडं भरून आहेत, त्यामध्ये काट्या आहेत आणि एक सोडा वॉटरची बाटल्या ठेवलेली गाडी आहे आणि त्याचं सगळं नियोजनबद्ध हा प्लान होता. माझी गाडी पोलीस स्टेशन चौकात आल्या आल्या त्यांनी माझ्या गाडीवरती दगडफेक करायला सुरुवात केली. माझी गाडी जेव्हा स्लो झाली तेव्हा माझा बॉडीगार्ड खाली उतरला आणि माझी गाडी तशीच निघून गेली, कारण मी तिथं उतरलो असतो तर 100% त्यांनी प्लॅनच केला होता माझा मर्डर करायचा आणि म्हणून मी तिथं निघून गेलो. पोलीस स्टेशन डायरीला नोंद केली आहे पोलिसांनी की असं असं इथं 250-300 लोकं थांबलेले आहेत, त्यांच्या हातात या सगळ्या शस्त्र आहेत आणि यांनी गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती हल्ला केलाय आणि तिथून निघून जाताना काही लोक जखमी झालेत, काही टू व्हीलर गाड्या गाडीखाली चिरडलेल्या आहेत आणि तरी तुम्ही माझ्यावरती 307चा खोटा गुन्हा दाखल करता, माझ्या बॉडीगार्डला सस्पेंड करता. आता त्या बिचाऱ्याचा काय दोष आहे? तो गाडीतनं उतरला संरक्षणासाठी आणि माझी गाडी निघून गेल्यानंतर तो तिथं पोलीस स्टेशनला जाऊन त्यानं नोंद केली. परंतु आकसबुद्धीनं माझ्यावरती काहीतरी षडयंत्र रचायचं, मला जीवनातून संपवायचं असा प्लान पवार कुटुंबियांनी जयंत पाटील कुटुंबीय करताय, हे पुराव्यानिशी सिद्ध झालाय. जेव्हा सोलापूरमध्ये 30 जून 2021ला घोंगडी बैठकीच्या दरम्यान माझ्या गाडीवरती पहिला हल्ला झाला आणि तो जीवघेणा हल्ला ज्या पोरांनी केला ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते निघाले, तेव्हाही माझ्यावरती लगेच आरोप केला की गोपीचंद स्टंट करतोय, याला प्रसिद्ध. अरे मी प्रसिद्ध आहेच, असले धंदे करायची मला गरज नाही. मी तुम्हाला चॅलेंज करतो राष्ट्रवादीवाल्यांना, तुम्ही एका बाजूला सभा घ्या तुमची आणि मी एकटा तुमच्या बाजूला सभा घेतो, कुठेही लावा कसंही लावा, आणि तुमच्यापेक्षा माझ्याकडे जर माणसं जास्त आली तर तुम्ही सोडणार का राजकारण? तुम्ही नाही ते आरोप करता. आणि मग 5 मिनिटानंतर यांचं तोंड फुटलं की यांच्या सगळ्या राष्ट्रवादीच्या सोशल साईटवरती त्यांचे जे अधिकृत साईट आहेत, जे राष्ट्रवादीची अधिकृत भूमिका मांडतात त्या साईटवरती त्यांनी फोटो टाकला, तो व्हिडिओ टाकला, कुणाकडे तो व्हिडिओ कोण होता, ते सगळं प्लानबद्ध ठरलं होतं की गोपीचंदला धमकवायचं, भीती घालायची, तो आपल्या विरोधात बोलला नाही पाहिजे. आणि मग सगळ्या मीडियात दिलं त्यांनी की आज तुझ्या गाडीवरती दगड टाकलाय, जर हा आज तुझ्या गाडीवरती दगड टाकलाय पुन्हा तोच दगड तुझ्या डोक्यात टाकेल, असं त्यांनी मला सूचना केली होती अगोदर. त्यांच्या सोशल साईटवरती टाकलं होतं, त्याचे स्क्रीनशॉट माझ्याकडे आहेत, लगेच परत डिलीट केला, 15-20 मिनिटांत लोक शिव्या घालायला लागलं. आणि परत हे घडतंय प्रकरण, हे प्रकरण घडल्यानंतर जयंत पाटील लगेच दवाखान्यात जातोय, जयंत पाटील लगेच ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांना जाऊन भेटतायत. हे काय आहे? कारण ह्यांच्यात हिंमत नाही माझ्या पुढे यायची, भुरटी लोक पुढं करायची, जेवणा खाण्यावरती जी लोक मिळतात त्यांना पुढं करायचं, माझ्यावरती हल्ला करायचा आणि परत सांगायचं मी अमुकच करतोय, मी तमुकच करतोय. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना कळालं की बाबांनो हे कशा पद्धतीनं मागतात. जेव्हा मुद्द्याचं उत्तर मुद्द्यानं देऊ शकत नाही तेव्हा राष्ट्रवादी मुद्द्यावरती कसं येते हे 2 वेळा आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मला पवार कुटुंबियांना आणि जयंत पाटलाला सांगायचं आहे, मी घाबरणारा नाही आहे.